या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे.
जन्मसिद्ध हक्क आहे. हक्कासाठी लढणारा हेच खरे शौर्य आहे. टिळकांचं बळ म्हणजे दिल्लीचा आवाज. त्यांच्या विचारांनी उगवला स्वातंत्र्याचा साज. त्यांच्या विचारांनी उगवला स्वातंत्र्याचा अध्यक्ष महोदय, पुढील वर्ष आम्ही सुद्धा माझा अशी माझी नम्र विनंती.
घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे
भीतीन आम्हा ह्या वज्रमुखींनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. आणि सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याबद्दल ज्ञान माहिती सांगण्यात इच्छा ऐकावी अशी माझी नम्र विनंती.
ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती.
सर्वप्रथम मी लोकमान्य टिळकांच्या प्रतिभेवर पुस्तकाच्या भाषणाला सुरुवात करतो.
मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे.
त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला.
घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी.
माझे नाव दिव्या शिवाजी. आज मी
क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी संघर्ष
ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनाचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धग धगले. शृंखला तोडी हे दास्य आता नासाही कोणा, देश हा आमुचा स्वातंत्र्याचा आमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती हा सेतू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
इंग्रजांच्या त्यांनी संघर्ष केला इंग्रजांच्या आणि तो इंग्रज तर एक मुलगा असतो आणि त्याचे वडील असतात. तो आहे ना, आपण जसं लहानपणी आपल्या वडिलांना जसा त्रास देतो तसं अगदी त्याचप्रमाणे ना तो सुद्धा त्यांच्या वडिलांना वडिलांना त्रास द्यायचा. त्याला मला आई नव्हती त्याला, आणि त्याच्या वडील त्याच्या वडिलांना त्याचा सांभाळ करायचा.
स्वराज्य.
तर एक दिवस काय झालं, त्याचे वडील शेतात काम करत होते आणि तो तिथे गेला आणि म्हणाला, बाबा माझ्यासोबत खेळा ना. तर ते ते म्हणाले, ते ते रागावून म्हणाले, बाळा अरे मी इथे काम करतोय, मला इथे काम करू दे. तर आता लहान मुले लहान मुलगा तो लगेच रडायला लागला. तो म्हणाला, नाही नाही बाबा, तुम्ही मला आज चला, तुम्ही मला माझ्यासोबत आज खेळात. तर त्याचे बाबा म्हणाले, मी तुला एक नकाशा देतो, मी तुला एक नकाशा देतो.
स्वराज्य.
त्या नकाशा तो नकाशा तो जगाचा आहे. तो नकाशा तू जेव्हा पूर्ण जोडशील तेव्हा मी तुझ्यासोबत अख्खा दिवसभर खेळेल. मुलगा खूप आनंदित झाला. मुलगा म्हणाला, अरे बापरे, बाबा आज दिवसभर माझ्यासोबत खेळणार. दिवसभर दिवसभर म्हणजे अख्खे आठ दहा पंधरा तास माझ्यासोबत खेळणार. त्याला खूप आनंद झाला. तो तर त्याचे वडील म्हणाले, अरे मला तर साधा माझ्या गावाचा नकाशा नाही जोडता आला आणि माझा मुलगा देशाचा कुठून जगाचा कुठून नकाशा जोडणार आहे. तर तो म्हणाला, पाच मिनिटं गेले, दहा मिनिटं गेले, पंधरा मिनिटं गेले, वीस मिनिटात मुलाचा आवाज आला, बाबा नकाशा जोडला. तर ते म्हणाले, अरे बाळा खरं सांग, हा तू नकाशा कुठून जोडलास? तर तो म्हणाला, बाबा अहो मी खरंच नकाशा जोडला. तर त्याचे बाबा त्याचे वडील म्हणाले, खरं सांग तू जोडलास नक्की? तर ते म्हणा त्याचा बाबा म्हणाला हो. तर तो मुलगा म्हणाला, हो बाबा हा नकाशा मीच जोडलेला आहे. तर ते बाबा म्हणाले, तू मला सांग, अरे मला साधा माझ्या गावाचा नकाशा जोडता येत नाही, तू जगाचा नकाशा कसं काय जोडला? तर तो म्हणाला, अहो बाबा मी जेव्हा नकाशा जोडत होतो तेव्हा मी नकाशा उलटा करून पाहिला, त्याच्या मागे एक माणूस जो माणूस होता, तो तर मी तो माणूस नीट जोडला, नकाशा आपल्या आप जोडला जोडला गेला. तर आपल्याला याच्यातून शिकवण एवढीच भेटते, तुम्ही माणसं जोडा, जग आपल्या आप जोडेल.